नमस्कार, सपनाच Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खास आषाढ महिन्यात बनवला जाणारा कापण्या हा अगदी पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. तर या कापण्या बनवताना त्या बऱ्यापैकी त्या चिवट होतात, वातड होतात किंवा अगदीच कडक बनतात. तर असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी त्याचं अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक कप एवढं पाणी ओतायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम चालू करून गूळ विरघळेपर्यंत हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर पाण्याला उकळी आणायची अजिबात गरज नाही आहे, फक्त गूळ विरघळला की आपल्याला गॅसची फ्लेम लगेच बंद करायची. तर ही प्रोसेस जर तुम्हाला करायची नसेल तर अर्धा तास अगोदर तुम्ही गूळ पाण्यामध्ये भिजत घातला तरी तो मनाने विरघळला जातो. तर बघा इथे गूळ पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये ते मी गाळणीच्या मदतीने गाळून घेते आहे, म्हणजे त्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आता एका परातीमध्ये मी अडीच कप इथे गव्हाचं पीठ घेते आहे. आता त्यामध्येच आपल्याला पाव कप इतकं बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे कापण्या अगदी खुसखुशीत व्हायला आपल्याला मदत होते. आता यामध्ये मी दोन चिमूट मीठ घालतीये, त्याचबरोबर इथे एक छोटा चमचा सुंठेची पावडर घालतीये आणि एक छोटा चमचा भाजलेल्या बडीशेपची जाडसर पूड घालतीये. तर याने या कापण्यांना अगदी छान असा फ्लेवर येतो. तर हे सगळं आधी पिठामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता आपल्याला या पिठामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तर तीन टेबलस्पून तूप मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तूप वितळल्यानंतर अगदी काही सेकंदभर त्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम करायची गरज नाही आहे. तर तूप बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे तूप आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधी थोडंसं चमच्याने मिक्स करा, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. मी इथे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे तूप आपल्याला अशा प्रकारे सगळ्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे मी पिठाला तूप व्यवस्थित मिक्स करून घेतले. पिठाचा छान असा मुटका तयार होतोय. तर बघा आता या पिठामध्ये गुळाचं पाणी घालून त्याची घट्टसर अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर साधारणतः एवढ्या गुळाच्या पाण्यामध्ये ही कणिक बरोबर मळली जाते. अगदीच गरज लागली, खूप जर घट्ट पीठ वाटत असेल तर वरून थोड्याशा पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. तर इथे बघा मी सगळं गुळाचं पाणी या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि इथे या पिठाचा घट्टसर गोळा असा तयार झालेला आहे. तर याला थोडंसं आपण मऊ करून घेऊयात.
तर इथे अशा प्रकारे आपला पिठाचा हा गोळा तयार झालेला आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता साधारणतः घट्टच कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. आता एक पंधरा ते वीस मिनिट याला आपण झाकून ठेवूयात. तर साधारणतः वीस मिनिटे झालेली आहेत. पीठ आपलं अगदी छान असं भिजलं गेलेलं आहे. आता याचे आपण एकसारखे समान उंडे करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः मध्यम आकाराचे इथे मी चार उंडे करून घेतलेले आहेत. उंडा करताना हातावरच थोडंसं त्याला मऊ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मध्यम आकाराचे चार उंडे तयार झालेले आहेत. आता हे आपण लगेच लाटून घेणार आहोत. तर इथे मी एक उंडा घेतलेला आहे. तर याला पीठ किंवा तेल लावायची अजिबात गरज नाही आहे. तर अगदीच तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेल थोडंसं लावू शकता. तर बघा, मी थोडंसं याला लाटून घेतलेलं आहे आणि इथे मी थोडी खसखस घेतलेली आहे. तर पोळी छोटी असतानाच त्यावरती आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे, म्हणजे ती तेलामध्ये जास्त सुटून येत नाही. तर एका साईडला मी इथे खसखस लावून घेतलेली आहे. आता बेलण्याने थोडंसं प्रेस करून त्याला थोडंसं चिटकवून घेऊयात आणि लगेच त्याची बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे आणि ती बाजू देखील आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे अगदी आपण चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपली ही चपाती लाटून झालेली आहे. तर तुम्हाला याची जाडी दाखवते. तर अगदी चपातीहून थोडीशी मी जाडसर याला ठेवलेली आहे. तर आता याच्या आपण कापण्या कट करून घेऊया. तर आधी याचे साईड आपण काढून याला चौकोनी आकार देऊयात, म्हणजे सगळ्या एकसारख्या कापण्या आपल्या इथे तयार होतील. तर आता आधी आपण उभे काप मारून घेऊयात आणि त्यानंतर तिरके काप मारून घ्यायचे, म्हणजे छान डायमंड शेप याचा तयार होईल, म्हणजे कापणीचा आकार याचा तयार होईल. तर बघू शकता इथे आपण सगळं कट करून घेतलेलं आहे. साईडला जे छोटे छोटे तुकडे आहेत ते आपण साईडला करून घेऊयात. आणि बघा हे मस्त अशी कापणी इथे तयार झालेली आहे. तर या सगळ्या कापण्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आधी आपण चारही गोळ्यांचे कापण्या बनवून घेऊयात आणि नंतर ते तळायला घेऊयात. तर अशा प्रकारे इथे सगळ्या उंड्यांच्या मी कापण्या आधी बनवून घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेल आधी आपल्याला मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा हलकंसं तेल गरम झालेलं आहे. मी छोटीशी गोळी यामध्ये टाकलेली आहे, तर त्याच्या कडेने हलक्याशा बुडबुड्या येत आहेत, म्हणजे तेल अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण कापण्या सोडून घ्यायच्यात. तर झारीवरती कापण्या घेऊन अशा प्रकारे आपल्याला सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवरच या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेल जास्त खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर तेलामध्ये टाकल्याबरोबर या कापण्या लगेच लाल होतात. त्यामुळे अगदी तेल मध्यम गरम करून मध्यम आचेवरच ते आपल्याला सतत उलटत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या सगळ्या एकसारख्या रंगावरती तळल्या जातात. तर बघा मध्यम आचेवरती अगदी तीन ते चार मिनिटात या कापण्या अगदी छान अशा इथे तळून तयार झालेल्या आहे. तर बघू शकता हलकासा लालसर रंग याला आलेला आहे. आता लगेच आपण या काढून घेणार आहोत. तर कापण्या असोत किंवा गुळाचा कोणताही पदार्थ जेव्हा आपण तळतो त्यावेळेस अगदी हलकी हलका गुलाबी रंग आला की तो आपण तेलातून काढून घ्यायचा. खूप जर लालसर रंग त्याचा केला तर तळल्यानंतर देखील त्या त्याचा रंग अजून डार्क होतो. तर बघू शकता अगदी छान अशा कापण्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे उरलेल्या देखील कापण्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. तर दुसरी बॅच तेलामध्ये सोडताना तुम्हाला जर वाटलं की तेलाचं टेम्परेचर खूप कमी झालेलं आहे तर थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करून तेल थोडंसं गरम करून घ्यायचे आणि नंतरच त्यामध्ये कापण्या सोडायच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तेलात मावतील एवढ्याच कापण्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर बघू शकता कापण्यांची दुसरी बॅच देखील आपली इथे तळून झालेली आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या कापण्या सगळ्या मी इथे तळून घेते आहे. तर इथे आपल्या सगळ्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत. दिसायला अगदी सुरेख दिसतायत आणि बघा अगदी खुसखुशीत देखील झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील या कापण्या नक्की करून बघा. आमच्याकडे कापण्या आणि धपाटे बनवणे म्हणजेच याला आखाड तळणे असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आखाड आमच्याकडे आषाढ महिन्याची पौर्णिमा झाल्यानंतर बनवायला घेतात. तर मंडळी हा कापण्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात लवकरच अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.